खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतर पेन्शन मिळवण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे PF अर्थात भविष्य निर्वाह निधी. दरमहा तुमच्या पगाराचा काही भाग PF खात्यात जमा होतो, जो तुमच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक असते. पण अनेकदा नकळतपणे होणाऱ्या एका चुकीमुळे तुमचे हे पेन्शनचे स्वप्न भंग होऊ शकते. जर तुम्ही चुकीने संपूर्ण PF रक्कम काढली, तर निवृत्तीनंतर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. PFमध्ये किती पैसे जमा होतात आणि पेन्शन कशातून मिळते? प्रत्येक महिन्याला तुमच्या मूळ पगाराच्या 12% रक्कम तुमच्या PF खात्यात जमा होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुमची कंपनी देखील कंपनीच्या 12% रकमेपैकी 8.33% रक्कम EPS म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजनेत जाते. उर्वरित 3.67% रक्कम PF म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधीत जमा होते. ही EPSची रक्कमच तुम्हाला निवृत्तीनंतर पेन्शन देते. त्यामुळे तुमचे पेन्शन मिळण्याचे स्वप्न या EPS फंडावर अवलंबून असते. EPS काढल्यास पेन्शन मिळणार नाही. समजा तुम्ही 10 वर्ष कठोर परिश्रम करून PFमध्ये पैसे जमा केले आणि वयाच्या 50व्या वर्षी पेन्शन मिळण्याची अपेक्षा करत आहात. पण जर तुम्ही नोकरी सोडताना किंवा त्या दरम्यान तुमचे सर्व PF पैसे काढले आणि त्यात तुमचा EPS हिस्साही काढला, तर तुम्हाला निवृत्तीनंतर एकही रुपया पेन्शन म्हणून मिळणार नाही. EPSचे पैसे काढणे म्हणजे तुमच्या पेन्शनची किल्ली हरवल्यासारखे आहे. नोकरी बदलताना किंवा अचानक पैशांची गरज पडल्यास बरेच लोक घाईघाईत त्यांचा संपूर्ण PF काढतात आणि इथेच मोठी चूक होते. म्हणून पुढच्या वेळी तुमचा PF काढण्यापूर्वी तुम्ही खूप काळजीपूर्वक विचार करणे महत्त्वाचे आहे. पेन्शन सुरक्षित कसे ठेवावे? तर आता प्रश्न असा आहे की आपले निवृत्तीनंतरचे पेन्शन सुरक्षित कसे ठेवायचे? याचे उत्तर खूप सोपे आहे. EPS फंडाला अजिबात हात लावू नका. जर तुम्हाला PFमधून पैसे काढायचे असतील, तर फक्त तुमचा EPFचा भाग काढा. EPS fund तसाच ठेवा. असे केल्याने तुम्ही 50 वर्षांच्या वयानंतरही पेन्शनसाठी पात्र राहाल. EPFOच्या नियमानुसार जर तुम्ही 10 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ PFमध्ये नियमित योगदान दिले असेल आणि EPS फंडाला स्पर्श केला नसेल, तर तुम्ही वयाच्या 50 वर्षानंतर पेन्शनचा दावा करू शकता. हे पेन्शन तुमच्या निवृत्तीचे दिवस सोपे करेल, जेणेकरून तुम्ही कोणत्याही चिंतेशिवाय आयुष्याचे सोनेरी दिवस जगू शकाल. आता कोणत्याही बँकेतून पेन्शन मिळणार. EPFOने 1 जानेवारी 2025पासून एक उत्तम सुविधा सुरू केली आहे, ज्यामुळे पेन्शन मिळण्याची प्रक्रिया आणखी सोपी झाली आहे. आता तुम्ही तुमचे पेन्शन कोणत्याही बँकेतून काढू शकता. पूर्वी ही सुविधा फक्त एकाच बँकेपुरती मर्यादित होती, परंतु आता डिजिटल पडताळणीद्वारे तुम्ही तुमची पेन्शन कुठूनही मिळवू शकता. विशेषतः नोकरी सोडल्यानंतर त्यांच्या गावात किंवा इतर कोणत्याही शहरात स्थायिक झालेल्या लोकांसाठी ही एक मोठी दिलासा आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.